तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा लिंबाच्या झाडाजवळ आलती मी, तर मला असं आमच्या दीदीला एक असं लिंबू सापडलं का त्यानं ना त्याला ना सापानं धरे म्हणजे असं त्याला पुरे असे दात लावेले दोन. तर मी तुम्हाला ना लिंबूसुद्धा दाखवणार आहे का असं नाही का नुसतं असं सांगणं लावलं म्हणून सनी, कारण की ते लिंबासकट मी तुम्हाला सांगू राहिले. तर ते लिंबू कसं सापडलं ते पण मी तुम्हाला सांगते. तर काय ना सकाळी ती लिंबाकडे आलती आमची दीदी आणि लिंबाच्या झाडाजवळ हे पहा, तर लिंबाच्या झाडाजवळ आलती ती, तर तिला ना लिंबू सापडलं. ती काय म्हणे पिवळं लिंबू आहे म्हणे. तर मग तिनं काय केलं, खायासाठी घरी आणलं होतं. तर घरी आणल्याच्या बाद तिनं ठेवलं. मला म्हणे हे पाय म्हणे आता पुरे पुरे लिंब ना हे पाय असे पुरे असे हिरवे हिरवे लिंब येते. आता अजून काही पिकले नाही ते, तर पुरे असे हिरवेचे पुऱ्या झाडाला, कारण की ते नंतर लागले होते त्याच्या आहे ना, मग अजून हिरवेचे ते अजून काही पिकले नाही. तर आपण बाजारातून सुद्धा लिंब आणतो तसं काही नाही, पण मग आपण या गोष्टीकडे एवढं लक्षच देत नाही. तर माणसाला असं वाटतच नाही असं बी होऊ शकतं म्हणून सनी. तर चला म्हणलं, कारण की खायची वस्तू आहे ना, आपण सहज कोणी बी खाते याला, लहान हो मोठं हो समजे जण खाते लिंबू म्हणल्यावर असं राहत असतं. तर या गोष्टीकडे कोणी एवढं लक्ष करतच नाही. तर मला ते लिंबू सापडलं, कारण की आता किती दिवसाची लिंबू नाही बरं, पण असं एक पण असं लिंबू सापडलं नव्हतं आम्हाला का त्याला धरेली म्हणून सनी असं झालं. तर आपण म्हणतो ना, कोणी कोणी म्हणतं का समजा आपलं आंब्याचं झाड राहतं ना, त्याला सुद्धा शाकीला सुद्धा दात लावेल राहतं असं राहत असतं. तर खाली पडेल होतं असं दात लावेल वस्तू म्हणा कोणती खाल्ली नाही पाहिजे, कारण की आपल्या जीवावर बीतती ती असं राहत असतं. तर त्याला मी तुम्हाला आता लिंबू दावते. तर तिनं घरी आणलं आणि माझ्या हातात दिलं, तर मला बी माहिती नव्हतं, कारण की तिनं काय केलं ना आणल्याबरोबर माझ्या हातामध्ये दिलं. तर म्हणे ये पाय म्हणे मम्मी हे पिवळं लिंबू म्हणे. ते ये पा पुरं आता किती हिरवेगार लिंब आहे बाकीचे, तर हे पण एक बी असं पिवळं लिंबू आहे नाही त्याच्यामध्ये का दात लागेले म्हणून सनी. तर ह्या पा लिंबू दाखवते मी तुम्हाला. तर ह्या पा, हे पा असे दात लागेले त्याला मधी. तर असं सापडलं आता. तर इतके दिवस झाले, भरपूर दिवस झाले, आणि त्याच्यामध्ये पहा हे पहा असं मधी ना असं काळं काळं निळं निळं व्हायलं त्या लिंबामध्ये. तर बरं झालं अचानक समजा काय राहतं ना, तर तिनं खाल्लं नाही बरं झालं, कारण की काय ना मी घरी होते आणि तर ते ना काय करते आता लिंबुनीचं झाड म्हणल्यावर आता कोणी कोणी खातच ना, तर ती अचानक समजा आली नाही तोडून नेलं नाही, असं बरं झालं का तिनं खाल्लं नाही म्हणून सनी, एवढं बरं झालं का खाल्लं नाही म्हणून सनी ती अशी एवढं हे करून राहिलं. कारण की कसं आहे ना आता झाड म्हणल्यावर आपण लिंबू तोडतो आणि डायरेक्ट घरी नेतो असं राहत असं. ह्या गोष्टीकडे कोणी लक्ष देत नाही. ते पहा असं पुरं हे होईल त्याच्यामध्ये असं. तर दोन्हीकडून बी दात लागेल बरं का, आणि दात असं खाली नाही त्याचे का वरच्या वर आहे म्हणून सनी. तर असे पूर्ण ना असे मध्ये जायले आणि दोन्ही बी असे सारखे बोचके त्याचे. पण मग असं ना व्हिडिओमध्ये थोडं असं दिसत असेल तुम्हाला, पण मग काय ना तर मध्ये त्याच्यामध्ये असे ना हिरवं हिरवं पण होईल. आणि लिंबू पहा तुम्हाला सांगते मी, हे लिंबू ना पुरं पिकून गेलं बरं का. तर एक पण लिंबू असं झाडाला आहे नाही का, ना असं लिंबू आतापर्यंत आम्हाला सापडलं नव्हतं झाडाला. तर बाजारातून बी आणलं तर आपण काय करतो समजा कधी कधी रात्र राहते तर काही राहतात, आपण काय करतो आणलं तर कधी कधी चिरून सुद्धा खाऊ शकतो असं होतं. तर माणसाच्या जीवावर बी ती त्या गोष्टीची असं राहत असतं. त्याकरता मी हा व्हिडिओ घेतला होता, कारण की लिंबू घेताना तुम्ही पाहून घ्यायचं आणि आणताना बी समजा तिथे बी पाहिलं तर सांभाळून आणायचे असं राहत असतं, कारण की माणसाच्या जीवापेक्षा काही मोठं राहत नाही असं राहत असतं. पण हा लिंबू पा तर याला ना पुरं सापानं धरेल त्याच्यानं मी हा व्हिडिओ घेणं लावला होता. म्हणजे कारण की कसं राहत असतं, आपण घरी वही आणतो आणि घरी वही खातो असं राहत असतं. तर बरं झालं आमच्या दीदीनं बी तो खाल्ला नाही असं झालं. तर मी घरी होते तर मी लगट पाहिलं त्याला, तिला काय वाटलं का लिंबू समजा आता एक बी लिंबू पिवळं नाही म्हणे, तर मला ना म्हणे मम्मी पिवळं लिंबू सापडलं म्हणे, हे पाय म्हणे. तिनं आणल्याबरोबर माझ्या हातात दिलं पहिले, तर मी पाहिलं तर म्हणून बरं झालं. आता तर चला हे सांगणं होतं व्हिडिओमध्ये का लिंबू घेताना सांभाळून.